हॅलो.
हॅलो ताई.
किती दिवसांनी?
ताई नमस्कार.
श्री स्वामी समर्थ. खूप दिवसांनी तुम्ही.
हो, गुरुदेव दत्त.
हां.
<laughs> बरे.
विमलताई, किती दिवसांनी तुम्ही फोन केला?
आणि छोटे छोटे अनुभव होते, म्हटलं आता अजून थोडासा अनुभव आला की सांगणार.
अच्छा, अच्छा. <chuckles> हं.
हा आहे भैया.
हो, हो. सांगा ना, अनुभवच चालू आहेत आता.
हा बरं, करते चालू. हा.
हां, हां, हां. नाव सांगायचं असेल तर सांगा तुम्ही.
नाव विमलताई हंडे, संगमनेर.
हां, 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 हां. हं.
बरं.
बरं, हां, सांगा ताई.
एक गुरुवार असं, गुरुवारचा अनुभव हं.
हं. हां, हां, हां.
एक गुरुवारी एक स्वान आमच्या बरोबर फिरायला येतोय. तो स्वान स्वामी समर्थांजवळ बसलेला आहे बघा, पट्ट्या पट्ट्याचा.
हां, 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 हां.
अगदी शेम टू शेम तोच.
ओह!
<laughs> आणि तो नेहमी म्हणजे आमच्या बरोबरच असतो.
वाह!
मग आम्ही बिस्किट पुडा वगैरे घेऊन खाऊ घालतो आणि पोळी पण असते खायला.
अरे. हं.
तर तो नेहमी असतो, दररोज असतो. मग एक दिवस असं झालं की आम्ही फिरून आलो गेटच्या आत आणि आमचे सर आतमध्ये आले आणि मी बाहेर चप्पल वगैरे काढतच होते.
हां, हां. हां. हं. अच्छा. हां.
तोपर्यंत तो श्वान पुढे आणि त्याच्या मागे 4 श्वान लाल कलरचे, 4 श्वान, असे 5 श्वान रांगची रांग आली आतमध्ये.
हां. अरे बापरे! फोटो काढले का? हं.
अरे बापरे, म्हणजे पर अगदी इतकं क्षणाचं हे.
हं.
आणि त्या पहिल्या श्वानाने माझ्या पायावर डोकं ठेवलं आणि बाकीचे 4 श्वान लगेच फिरले मागे.
हां, हां. ओह!
आणि एवढेच्या एवढे एका क्षणात परत गेले. आणि परत मी गेटच्या बाहेर गेले तर कुठेच नाही.
ओह!
हो ना. <laughs> आहे मला हे.
बापरे! फोटो काढलाय का तुम्ही?
हा?
फोटो काढलाय?
नाही नाही, मी बाहेरच उभी होते ना. मोबाईल आतमध्ये असतो, मी काही जवळ मोबाईल नेत नाही.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि फोटो काढायला म्हणजे सांगायला एक क्षणाच आहे.
ओह!
<laughs> म्हणजे माणूस फार एक शब्द सुद्धा बोलायला हे नाही.
बापरे बाप! अरे वाह!
आणि मी आतापर्यंत विचार करते की हे घडलं कसं.
हां.
हो ना. <laughs> आणि मी म्हटलं आता ताईंना मला अनुभव सांगायचं म्हटलं, आता काय सांगायचं, मी हाच विचार करत होते.
<chuckles> खरंच स्वामींची कृपा आहे ताई तुमच्यावर. हां, हां.
आणि मागच्या महिन्यात घडलंय.
अरे वाह! किती सुंदर अनुभव ताई. मी शेअर करते.
आणि मागच्याच महिन्यातला अनुभव सांगते मी तुम्हाला सरांचा पण.
हं.
सर मठात गेले होते आणि दर्शन घेऊन बाहेर, दोघं होते, मित्राला घेऊन गेले होते, सरच होते ते पण.
हं. हां. हां.
आणि असे बसले, आपलं नाम घेत बसले असते.
हं. हां, हां. हं, हं, हं.
आणि एक सफेद स्वान आला. ते म्हणे कुठून आला मलाच माहित नाही म्हणे.
हां, हां.
आला आणि डायरेक्ट मांडीवर येऊन बसला.
ओह! अरे बापरे! हं.
आणि असं 3 वेळा केलं ते.
हो.
उठून जायचा परत येऊन मांडीवर बसायचा, उठून जायचा परत येऊन मांडीवर बसायचा. त्यांनी फोटो काढले.
अरे वाह! <chuckles> मला पाठवा ते हां.
<laughs> हो, पाठवल पाठवल.
हो, हो.
<laughs> बरं, आता दिवाळीचा अनुभव. एक सोमवारचा सांगते.
हां, हां.
एक सोमवारी असं झालं की मला पहाटे 2ला शंकर पार्वती समुद्रातून येताना माझ्याकडे दिसले.
हां, हां. हं. वाह!
हा, सोमवारच.
हं. हां, हां, हां.
तुम्हाला 3 सोमवार मागचे सांगितले होते, हा चौथा सोमवार.
हो, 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 हो.
हा, हे सोमवारचं घडलं.
वाह! <chuckles> किती छान.
<laughs>
तुमचे अनुभव छानच असतात ते. <chuckles> खूप छान येतात तुम्हाला अनुभव.
आणि आता सेवा कमी पडली, आता मी फक्त नाम घेत असते.
सेवा आहे ना तुमची. हो का? अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, काय 5 माळ, 10 माळ, 11 माळ असे काय होईल ते मी मोजतही नाही.
अच्छा, अच्छा. हां, हां.
पुढचा अनुभव.
हां.
पुढचा अनुभव म्हणजे दिवाळीचा.
हां, हां.
तर मी लक्ष्मी पूजनच्या आधी माझ्या रांगोळ्या तयारच असतात. मी एक बाहेर रांगोळी आणि एक फोटो लावलेले, त्यांच्या पुढे रांगोळी असते, गुरूंचे फोटो.
हां. हां. हां, हां.
तर ती रांगोळी छान काढली होती आणि रांगोळी काढून झाली आणि एक फुलपाखरू असं भुरकट कलरचं होतं.
हां.
ते जे येऊन बसलं तर दुसऱ्या दिवसापर्यंत ते तसंच होतं.
अच्छा. हं. हां.
त्याच्या पंखावर 3-3 डोळे होते.
वाह! बापरे! वाह!
हा, ते तसंच होतं. मी हातावर घेतलं, दर्शन घेतलं, ते तसंच होतं.
हां.
आणि हातावर घेतल्यावर दुसऱ्या दिवशी मग ते उडून गेलं.
ओह! हं. उडून गेलं?
हा, हातावर घेतलं, म्हटलं <chuckles>
बघा, म्हणजे तुमच्या स्पर्शाची गरज होती स्वामींना.
स्पर्शाची गरज होती, दर्शनाची गरज होती.
खरं, खरं.
हे असं घडलं.
किती छान.
आणि लक्ष्मीपूजनचं परत दुसऱ्या दिवसाचं लक्ष्मीपूजनच्या दिवशी आधी गुरूंचे फोटो मांडतात, नंतर लक्ष्मीचा, गुरूंशेजारी लक्ष्मीचा, नंतर खाली घट वगैरे असे 3 पायऱ्या बनवून मी ते यांनीच मांडली होती पूजा.
हं. हां, हां. हां, हां, हां. हं. हां, हां.
आता आपल्याला घरात करायला लागतं.
अच्छा, हं. बरोबर.
आणि मग पूजेला मी 1-1.5 तास माझी पूजा चालू असते. गुरुमंत्र असतो, गुरुमंत्र आधी गुरूंची पूजा असते, गुरुमंत्र असतो, नंतर लक्ष्मीची पूजा असते, लक्ष्मी मंत्र असतो.
हां, हां, हां. हं. हां, हां, हां.
मग त्या 3-3 माळा केल्या होत्या मी.
ओह!
आणि एवढं झाल्यानंतर असं दंडवत घेतले आणि यांना म्हटलं चला आता, आम्ही काय दोघंच होतो, पोरं येत नाही.
हं. हां. हां, हां, हां.
आणि चला म्हटलं, उठून उभी राहिली.
हं.
उभी राहिली आणि लक्ष्मीच्या फोटोवर इतकं मोठं फुल होतं झेंडूचं, ते फुल इतक्या उंचावरून माझ्या पायावर आलं.
हं. हं. बापरे!
हा, माझ्या पायावर आलं ते. मला इतका अचंबा वाटला, इतका आनंद झाला ना, मी बघतच राहिली.
<unintelligible> अरे वाह!
बघा गुरूंची कृपा कशी असते.
किती हो, हो. खरं आहे.
हा ना.
खूप सुंदर अनुभव ताई तुमचा.
पण आपण तेवढं केलं पाहिजे ना, मग आपल्याला बी तेवढा वेळ गुरूंचा सुद्धा मंत्र आणि गुरूंनंतर मग लक्ष्मीचा मंत्र.
केला पाहिजे. वाह, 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 वाह!
आणि दिवे आपले चालू असतातच.
लक्ष्मीचा कोणता बोलता तुम्ही?
आ?
लक्ष्मीचा कोणता मंत्र म्हणता ताई?
ओम श्रीम श्रीमय हे लक्ष्मी नमा, ओम श्रीम श्रीमय, तो पण पुस्तकातूनच म्हणते मी.
अच्छा. हां, हां. हो का? अच्छा, अच्छा. हं, हं.
हो, ओम श्रीम श्रीमय महालक्ष्मी नमा.
हं, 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 हं. अरे वाह!
3 माळा केल्या होत्या मी.
बापरे!
हा, 3 माळा केल्या. मग नंतर काही काम नसतं ना.
एवढं एकाग्र एवढं एकाग्र होऊन बसणं सोपं नाही ना ताई.
<chuckles> हा, मग ते नाही बसायला काही नाही, पण ते आपल्याला एक आवड निर्माण झाली ना.
हं. नाही चांगलं आहे, चांगलं आहे. खूप छान ताई.
आणि आता आम्ही आता पुढचा अनुभव सांगते तुम्हाला, खूप छान आहे.
हं. हां. हं.
11 जानेवारीला मी केरळला गेलो होतो फिरायला, टूर.
हं. अरे वाह!
<chuckles> हा.
<chuckles> हां.
<chuckles> तर केरळला गेलो, मग ते मीनाक्षी मंदिर आणि एक कन्याकुमारी मंदिर शेवटचं आणि रामेश्वर आणि बाकी मग चहाचे मळे वगैरे फोटो बिटो सगळं काढले.
चांगलं. हं. हं, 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 हं. हां, हां. अरे वाह! हां.
पण हे देवांचं मी काय मनात म्हटलं, इतकं आपण 3-3 तास उभं राहतो, मग आपल्याला जवळून दर्शन नाही ना, आपल्याला लांबूनच दर्शन होतंय.
हं. हां, हां, हां. लांबून. हो, हो, हो.
हा, मी म्हटलं देवा मी इतक्या लांब आले, कशाला आले, मला घरात तुम्ही दर्शन देताय आणि मी वेडीच्या इतक्या लांब आले आणि मग मला दर्शन नाही जवळून.
<chuckles> हां. हां, हां, हां.
तर कन्याकुमारीच्या तिथे एक माणूस माझ्या मागे कमळाचं फुल घेऊन आला होता.
हं.
पण मग मी काय केलं, मग मी टाळलं त्याला, मी ते घेतलंच नाही.
हां, हां, हां. हां, हां.
म्हटलं काहीतरी चमत्कार असेल म्हणूनच तो माझ्या मागे मागे येतोय.
<chuckles>
आणि मग मी काय केलं, पैसे टाकले पेटीत, आई तुझ्या साडी चोळीचे पैसे.
हां, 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 हां.
मी तसं काही घेतलंच नाही.
हां.
पण दर्शन नाही ना.
हां, हां, हां.
मला ती म्हणजे असं थोडस चुकल्या चुकल्यासारखं वाटलं.
हां, हां, हां.
आणि मग हे सगळे दर्शन घेऊन कुठंच दर्शन नाही, मीनाक्षीचं सुद्धा नाही. 5 तास उभं राहायचं, आम्ही बसून घेतलं.
अरे बापरे! हां.
हा, 5 तास रांगेत सर उभे होते, बाकी जेंट्स होते, काही बायकांनी बसून घेतलं, दम निघत नाही ना.
हं. हं. हो ना, बरोबर आहे.
आणि मग एवढे दर्शन करून आम्ही तो समुद्र सेतू सगळं पाहिलं. शेवटी श्रीलंका पलीकडून आहे ना, श्रीलंका शेवटच्या टोकाला.
हं. हो, हो. बरोबर. हां, हां. हो.
मग तेवढं झाल्यानंतर आम्ही परतीचा प्रवास मग ते कोचीनला आलो आम्ही.
अच्छा. हां, हां.
कोचीनला आल्यानंतर मी एवढं बोलली होती ना देवाला.
हां, हां, हां.
मग झोपल्यानंतर पहाटे 2ला, 2-2:30ला स्वप्न पडलं मला.
हं. हं. हां.
म्हणजे तो दृष्टांत दाखवला.
हां, हां.
एक सवासण आली, तिने हातावर तांदूळ घेतले थोडेसे चिमूटभर आणि कुंकू घेतलं चिमूटभर आणि म्हणे माझ्या हातावर बघ.
अच्छा. हां, हां. हां, हां. अरे बापरे! हां.
हा, मी हातावर बघितलं तर हातावर आधी लक्ष्मी दाखवली, कमळातली लक्ष्मी दाखवली आणि लगेच स्वामी समर्थ दाखवले आणि त्याच्यानंतर गजानन महाराज दाखवले.
अरे बापरे! अरे वाह! बापरे!
<chuckles> मला इतकं छान वाटलं.
आश्चर्यच आहे.
हा ना, मग ते दर्शन दिलं ना.
बरं. हो.
लक्ष्मी म्हणजे कन्याकुमारी ना.
हो, तेच ना.
हा.
किती सुंदर.
हा, पण मला ते म्हणजे चुकल्या चुकल्यासारखं मी म्हटलं इतक्या लांब येऊन कुठे देव?
<laughs>
हं? मी एवढी थकली, मला देव दिसेना.
आई गं!
<laughs> हे दर्शन झालं मग थकून मग ते 2 दिवस ट्रेन मध्येच, आम्ही ट्रेनने आलो ना कोचीन पासून.
<chuckles> हं, बरोबर. हां, हां, हां.
मग इतकी जड बॅग होती, म्हटलं देवा ही उचलायची कशी आता, कोणाला सांगायचं, दोघंच होतो बाकीचे इतर डब्यांनी.
हं. हां, हां, हां.
हा, आमचे संगमनेरचे 9 सीट होते, बाकी ठाण्याचे, कल्याणचे, पुण्याचे सगळे लोक चांगले होते.
हां. हां, हां, हां. अरे वाह!
45 सीट होतो आम्ही.
बापरे!
हा, 45 सीट होतो, पण इतके छान होते ना, अगदी भजनन गाणे नाचणं, 5 वेळा बोटिंग.
हां. बापरे!
नाही, खूप छान 13 दिवस आमचे खूप छान गेले.
अरे वाह, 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 वाह!
<laughs> खूप मस्त झालं.
किती छान.
आणि म्हटलं आता दोघांची बॅग ती कपड्याची आणि बाकी इतर पिशव्या, आता हे न्यायचं कसं, खाली उतरून चढवलं बळच आम्ही दोघांनी.
हां, हं. हां.
पण आता उतरताना विचार केला, म्हटलं आता काय करायचं, मग माझे नाम चालूच असतात.
हां, हां.
तर साईबाबासारखा एक पोरगा बसला होता आमच्या शेजारी, मी मालिका बघत असते ना.
हां, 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 हां.
तर म्हटलं हे तर सेम टू सेम साईबाबाच दिसतात मला, म्हणजे पूर्वीचे, म्हातारे नाही, पूर्वीचे तरुण वयातले.
अरे बापरे! हां, हां, हां. पूर्वीचे. हो, हो, हो.
तर यांना म्हटलं थोडस बोलून बघा, आम्हाला ही बॅग मदत करा.
हां.
एवढंच बोलले ते, म्हणे काळजी नका करू.
हं. हं.
<laughs> एवढंच म्हटले आणि जशी उचलली बॅग ना तशी खाली नेऊन ठेवली.
<laughs> अरे! हं. बापरे! <chuckles> हां.
<laughs> अहो मी फार माझ्याकडे शब्दच नाही त्यांना बोलायला, thanks म्हणत राहिले नुसते.
अरे! आई गं!
<laughs> शब्दच नाही माझ्याकडं. माझं अजूनही मनातलं जात नाही, देवा तुम्ही मला मदत करायला आले.
हं. <laughs> किती बघा सुंदर ताई.
हा ना. <laughs> कसलीच अडचण नाही, घरी आलो काही आजार नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित अगदी अगदी मस्त <laughs> प्रवास झाला.
अरे वाह, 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 वाह! अरे वाह! सुंदरच ताई.
हा हा.
मी शेअर करते हां हे.
हो चालेल चालेल.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
हो हो, श्री स्वामी समर्थ, कोटी कोटी प्रणाम.
समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हो.